जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळाचे अध्यक्ष देवेंद्र गणपत मोरे यांनी मराठी चित्रपट व्यवसायातील गंभीर अडचणींकडे लक्ष वेधलं असून सर्व हितधारकांनी आपापली जबाबदारी पार पाडली पाहिजे असं आवाहन केलं. मोरे यांनी सांगितलं की निर्माते कोटी रुपये गुंतवून चित्रपट बनवतात, मात्र थिएटर व मल्टिप्लेक्स मालक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक ती जबाबदारी पार पाडत नाहीत. शो टाइम्स वेळेआधी घोषित होत नाहीत, आगामी चित्रपटांचे ट्रेलर स्क्रीनवर दाखवले जात नाहीत. तसेच फ्रायडे टू संडे या अन्यायकारक मॉडेलमुळे चित्रपट फक्त तीन दिवसात काढून टाकले जातात. निर्माते चित्रपट बनवणे थांबवलं तर थिएटरमध्ये दाखवायचं काय? शाश्वतता ही केवळ निर्मात्याची जबाबदारी नाही, प्रत्येक हितधारकाने ती सामायिक केली पाहिजे, असे मोरे यांनी ठामपणे सांगितलं. निर्माता महामंडळाचे आवाहन. मोरे यांनी सर्व मराठी चित्रपट निर्मात्यांना निर्माता महामंडळाच्या छत्राखाली एकत्र येण्याचं आवाहन केलं, जेणेकरून मराठी चित्रपटांना योग्य प्रमाणात स्क्रीन उपलब्ध होईल. थिएटर मालकही चित्रपटांचे सक्रिय प्रमोशन करून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतील आणि उद्योग अधिक नफा देणारा व शाश्वत बनेल. सत्यमुख प्रतिनिधी देवेंद्र मोरे, दादर, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.